नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. अनेक मराठी चित्रपट, मालिका आणि नाटकांमध्ये काम केलेले ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं मुंबईत निधन झालं आहे. विजय कदम गेल्या अनेक वर्षांपासून कॅन्सरशी झुंज देत होते. ते 67 वर्षांचे होते. 80 आणि 90च्या दशकात ते प्रचंड लोकप्रिय होते. त्यांच्या अष्टपैलू अभिनय क्षमतेसाठी ते ओळखले जात. त्यांनी गंभीर भूमिकांप्रमाणेच विनोदी भूमिकाही केल्या, त्या मोठ्या प्रमाणावर गाजल्या. त्यांच्या निधनाच्या बातमीनंतर संपूर्ण कलासृष्टीतून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. विजय कदम यांनी रंगभूमीसोबतच मराठी चित्रपटात देखील काम केलं. इच्छा माझी पुरी करा हे त्यांचं लोकनाट्य आणि खुमखुमी हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात गाजला. या कार्यक्रमापासून त्यांची लोकप्रियता वाढत गेली. रथचक्र, टुरटूर यांसारख्या नाटकांमधून त्यांनी आपल्या अभिनयाची छाप पाडली. 80च्या दशकात छोट्या मोठ्या विनोदी भूमिका साकारून त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. चष्मे बहादूर, पोलीस लाईन, हळद रुसली कुंकू हसलं, आम्ही दोघे राजा राणी हे त्यांचे सिनेमे खूप गाजले. त्यांच्या जाण्यानं मराठी सिनेसृष्टीत एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अनेक कलाकारांनी त्यांच्या निधनावर शोक व्यक्त केला आहे. त्याचबरोबर त्यांचं जाणं सिनेसृष्टीसाठी मोठी हानी असल्याची भावना कलाकारांनी व्यक्त केली आहे.